सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. हे माझं यूट्यूब चॅनलवरून मी थोडंसं माझं जे दैनंदिन मला अनुभव आला त्या ठिकाणी मी सांगायचा प्रयत्न करते. तत्पूर्वी जर कोणीही अजून नवीन असेल माझ्या यूट्यूब चॅनलला तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच माझे विचार मी ह्या ठिकाणी मांडणार आहे की जे अनुभव मला कालच्या आपल्या राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अजूनही माणसा माणसात भेदभाव ते काय कधी निघणार नाही. जाती जातीत महापुरुषांना सुद्धा वाटून घेतले म्हणतात, तेच खरं आहे. आणि खरोखरच आज मला सांगायचं आहे या ठिकाणी की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाच्या पायथ्याला बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तोच इतिहास घटनेमध्ये आणला, त्यांचा घटनेमध्ये ते आणून शिनं बाबासाहेब आंबेडकरांनी प्रेरणास्थान मानलं छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा. पण आज जर तसं बघितलं इकडं तर फारसं असं लोकांमध्ये दिसत नाही. आज मला बऱ्याच ठिकाणी असं 14 एप्रिलची जयंती आली की काय म्हणतात मला, हा काल तुमची ती जयंती होती ना, हा म्हणजे काल तुमची ती जयंती होती ना, म्हणजे आमची जयंती होती असं त्यांनी आम्हाला म्हणायचं. पण ते लोक कधी टेटससुद्धा ठेवणार नाहीत. खरं आहे का हे? आणि जर खरं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मला खरंच ना रसिक बांधवांनो, मला कोणत्याही जाती धर्मावरून बोलायचं नाही, पण ते इथं हार्ट होतं आहे हो, मनाला लागतंय की लोक कसे आहेत अजून बी आज बी. हां, बाबासाहेबांबद्दलचं एवढं का लोकांच्या मनामध्ये निगेटिव्ह आहे की ते फक्त बाबासाहेब आंबेडकर हे बुद्धाच्याच लोकाचे आहेत, ते फक्त त्यांनी फक्त त्यांच्यासाठीच केलं आहे, हे अनेकांच्या मनामध्ये असं आहे. तर याचं कुठंतरी वाईट वाटते, दुःख होतंय मनाला. काय म्हणून मला सांगायचं आहे की आता आमचं बी मंडळ आहे भीमराज प्रतिष्ठान, पण मंडळाच्या वतीने आम्ही सगळ्या जयंत्या साजऱ्या करतो. लय मोठी नाही वाजवून गाजवून केली तरी आम्ही एकोप्याने येऊन आम्ही मानवंदना देतो, जयंती साजरी करतो आम्ही सगळ्या महापुरुषांची. वर्षभर सगळे कार्यक्रम, राष्ट्रीय सण कार्यक्रम असतील तेवढे आम्ही साजरे करतो. परंतु आमच्या घराघरामध्ये सगळ्या महापुरुषांना स्थान आहे, मान आहे, आमचा स्वाभिमान आहे, आमचे जान आहे. हे महाराष्ट्र बी आज आमच्या प्राणापेक्षा जास्त आम्हाला प्रिय आहे. पण आज इतर समाजामध्ये का नाहीत मानत? काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली. आज आमच्या प्रत्येकाच्या टेटसला, प्रत्येकाच्या इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, मोच असेल आणि यूट्यूब असेल, सगळ्या चॅनलवर सगळ्याचे व्हिडिओ असतात आणि जल्लोषाने जयंती महाराजांची साजरी करतात. बाबासाहेब आंबेडकराची का होत नाही इतर समाजामध्ये? इथं जात आडवी येते. आम्हाला काय म्हणतात त्या दिवशी, हा आज ते तुमची जयंती होती ना, ते तुमचा काहीतरी सण होता ना. अगं आमचा, अगं या देशाचे त्यांनी आज जे संविधान या देशाला लिहून दिलं आणि ज्या संविधानाच्या अधिकारावर आज हे सगळं जे चलतंय ना राज्य, ते एका समाजापुरतं त्यांनी केलं नाही, पण आजही आणि आम्हाला वाईट वाटतं. अहो एखादी महागासवर्गीयाच्या समाजातली सुद्धा बाई म्हणती, हा आज ते तुमचा सण होता. अगं 340च्या कलमामध्ये पहिली तुम्हाला केली बाबासाहेबांनी आरक्षण लागू आणि नंतर आम्हाला. मग हे बाकीच्या समाजाचा आधी विचार केला त्यांनी आणि नंतर त्याच्या समाजाचा विचार केला त्यांनी, तरी लोकांना त्याची जाणीव नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की आणि करायलाच पाहिजे, प्रत्येकजण बाहेर येतो माणूस परंतु बाबासाहेब आंबेडकराची जयंती आता जे लोक असे वागतात त्यांना राग येऊ द्या बरं का, त्यांनी वाईट वाटून घ्यावं. जे जे सगळं काही समान करतात आणि जे काही बाबासाहेबांना अजूनही मानणारे आहेत, वर्ग मानणारा, त्यांनी त्यांच्यासाठी नाही, ज्या लोकांच्या मनात असं आहे त्या लोकांसाठी मी हे बोलते. आणि म्हणून मला एवढं वाईट वाटतंय ना कधी कधी, मग मी तेच विचार करते की कालचं बघितलं मी, एवढं म्हणजे शिवाजी महाराजांच्या जयंतीत इतका जल्लोष इतर बी लोकांनी केला, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जो सुवर्ण समाज आहे ना, आम्ही वरच्या जातीचं म्हणतो, म्हणतात स्वतःला म्हणून घेतात ते जे लोक आज बी, ते बऱ्याचपैकी अजूनही जवळपास 70% लोक फक्त बघताना दृष्टिकोन त्यांचा बाबासाहेब हे फक्त बुद्धाच्याच लोकाचे आहेत हेच आहे. पण ह्या देशाला वाचवलं, ह्या देशासाठी काय केलं, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई असतील, ह्या सगळ्या जिजाऊ असतील, यांचा सगळ्यांचा आदर्श डोळ्यापुढं ठेवून त्यांनी गुरु मानले त्यांनी बाबासाहेबांनी त्यांना, आणि त्यांनी संविधान लिहिलं. पण नाही, बाकीच्याला त्याचं काही घेणं देणं नाही. आणि मला ती खरंच तर जे बी आज अशा वृत्तीचे ना अशा विचाराचे लोक आहेत ना, त्यांनी खरंच सांगते तुम्हाला मी, पटलं तर ना थोडं तरी ह्यातनं घ्या, फक्त माणूस म्हणून बघा, माणूस म्हणून. कालचीच गोष्ट सांगते तुम्हाला, उदाहरण छोटंसं. काय शिवसेनेची कार्यकर्ती महिला होती माझी मैत्रीण मराठा समाजाची, पण ती कुंभमेळ्यात गेली आणि तिकडं तिला अचानक अटॅक आला. पण ती एवढा जीव लोकांना लावायची की तिनं जात पात कधी बघितली नाही. जातीपातीच्या पलीकडं जाऊन एक भावनिक तिचं इतकं आपुलकीचं नातं प्रत्येकासंगती होतं. हां, तर प्रत्येकाने तो आदर्श घ्यायला पाहिजे. तर मला ते वाटतंय की माणसाचा काहीच ह्या जगात भरोसा राहिलेला नाही. आणि म्हणून सांगते की ही जात नावाची जी कीड लागली का नाही महाराष्ट्राला, ती तेवढी ती कीड आहे ती काढली तर बरी होईल. प्रत्येकाच्या मनातून ती जायला पाहिजे. नुसतं बोलून होत नाही, दुःख वाटतंय. आम्ही कितीतरी आदर सन्मान करतो, ह्या महाराष्ट्रातल्या मातीवर आम्ही किती प्रेम करतो, पण बाबासाहेब आंबेडकराच्या विचाराला कोणीसुद्धा सलाम करत नाहीत. आणि सुद्धा कितीतरी लोक किंवा त्यांचं नावही काढायला विसरतात. याचं मला वाईट वाटलं. व्हिडिओ पटला तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा. आणि मला ते वाटलं काल, मी अनेकदा असं मला ते जाणवलं, ते मला लोकांच्या कृतीतून दिसलं. आणि जे लोक माझ्याशी मला असे बोलतात ना की हा तुमचा काल काहीतरी सण होता आणि ते ते नाही का ते बाबासाहेबांची जयंती का काहीतरी होती, असे बोलतात. पण आम्ही पण ह्या महाराष्ट्रातले आहे आणि आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांना आमच्या प्राणापेक्षा जास्त आम्ही त्यांच्यावरती आम्ही प्रेम करतोय, मानतोय त्यांना. म्हणून अशा बोलणाऱ्यांनी बाबासाहेबांना पण सन्मान करायला शिका, बाबासाहेब आंबेडकराचा मानायला शिका, बाकी काय नाही.